सोलापूर जिल्ह्याची वरदायिनी असलेले उजनी धरण आता शंभरीकडे वाटचाल करत असून येत्या काही तासामध्ये हे धरण शंभर टक्के भरणार आहे. त्यामुळे आता उजनीतून आज सायंकाळपासून भीमा पात्रामध्ये वीस हजारचा क्युसेसचा विसर्ग सोडण्यात येणार आहे. म्हणजेच आता उजनीतून तुफान बॅटिंग होणार हे मात्र निश्चित आहे. आतापर्यंत वीर धरणातून पाणी सोडण्यात येत होते, परंतु ते पाणी भीमा पात्राबाहेर जास्त प्रमाणात आले नाही. परंतु आता उजनीतून सोडण्यात आलेले पाणी मात्र हळूहळू रौद्र रूप धारण करत भीमा पात्राबाहेर येऊन पूर सदृश परिस्थिती निर्माण होणार हे मात्र निश्चित आहे. आणि उजनी धरण एकदा भरले की पूर काय असतो ते संपूर्ण सोलापूर जिल्ह्याला माय माहीतच आहे. त्यामुळे आता यावर्षी महापुराची शक्यताही नाकारता येत नाही, कारण उजनी धरण शंभर टक्के भरले आहे आणि अजून पावसाचे दिवसही भरपूर आहेत. त्यामुळे मात्र आता पूर सदृश परिस्थिती निर्माण होणार हे मात्र निश्चितच मानले जाणार.